आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
तुझ्या आवाजात जो काय बोलतात ताकद होती, जी दमदारपणा होता, हे म्हणजे कसं येतंय आतून एवढ्या छोट्या वयामध्ये? हा?
मी शिवगर्जना शिकली आहे म्हणून माझ्या आईने शिकवली आहे.
आणि लक्ष्मी हे पात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बायकांना प्रतिनिधित्व करणारं पात्र आहे.
महाराजांची ढाल आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. मी विशाखा आणि Only Maniniमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. punha shivajiraje bhosale हा चित्रपट आपल्या भेटीस येतोय 31 ऑक्टोबरला आणि यानिमित्त माझ्यासोबत चित्रपटाची संपूर्ण स्टारकास्ट आहे. माझ्यासोबत संदीप दादा, भार्गव, त्रिशा आणि नित्यश्री आहे. आपण त्यांच्यासोबत गप्पा मारूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया या चित्रपटाविषयी. तर सगळ्यात पहिले त्रिशा, आपण छोट्या नाही मोठ्या कलाकारापासून सुरुवात करूया. त्रिशा, काय सांगशील, तुझी भूमिका काय आणि तुला कसं वाटलं काम करताना?
माझी भूमिका रखमा म्हणून आहे आणि मी पृथ्वीक दादाची मुलगी दाखवली आहे आणि मला आबांसोबत काम करायला खूप आवडलं. सिद्धार्थ दादा, राजे म्हणजे, आणि मग त्याच्यानंतर भैरू, सगळ्यांसोबत काम करायला आवडलं.
सगळ्यांसोबत काम करायला आवडलं. आम्ही तुझी मगाशी गारद ऐकली, तुझ्या आवाजात जो काय बोलतात ताकद होती, जी दमदारपणा होता, हे म्हणजे कसं येतंय आतून एवढ्या छोट्या वयामध्ये? हा?
मी शिवगर्जना शिकली आहे म्हणून माझ्या आईने शिकवली आहे.
अरे वा वा, व्हेरी ग्रेट. नित्यश्री, तुझ्याकडे ते फार छान दिसते. सगळ्यात पहिलं म्हणजे तुझी भूमिका काय आहे आणि ह्या चित्रपटात काम करताना तुझ्या भावना काय होत्या?
नमस्कार, thank you so much हा प्रश्न विचारल्याबद्दल. ह्या सिनेमात लक्ष्मी नावाचं पात्र मी साकारते. लक्ष्मी म्हणजे त्रिशा आणि भार्गवची आई आहे मी आणि पृथ्वीक माझा नवरा आहे. <laughs> सो इथे सांगायला विसरले की पृथ्वीकची मुलगी पण नित्या माऊची सुद्धा मुलगी. <laughs> हां, भावना खूपच इमोशनल होता हा क्षण माझ्यासाठी, कारण the Mahesh मांजरेकरांसोबत, महेश सरांसोबतचं हे माझं पहिलं काम, त्याच्यासोबत झी स्टुडिओ जोडला गेला. आणि ना काय होतं ना, कलाकार म्हणून आपण आपला एक वेगळा प्रवास असतो. सो माझा कलेच्या क्षेत्रात प्रवास करत असताना ह्या टप्प्यावर पोहोचायला मला माझ्या आयुष्यातील 15 वर्ष मी स्ट्रगल नाही म्हणणार, तो एक सुखाचाच काळ होता. पण ह्या पोस्टरवर यायला माझ्या आयुष्यातील 15 वर्ष मी मेहनत कष्ट घेतलेत. सो त्याच्यामुळे ह्या भूमिकेची ना मला खूप किंमत आहे. प्रत्येक सीन, प्रत्येक क्षण जो आम्ही जगलो ना, त्या प्रत्येक गोष्टीची मला खूप किंमत आहे. आणि लक्ष्मी हे पात्र महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या बायकांना प्रतिनिधित्व करणारं पात्र आहे. खूप सेन्सिबल, खूप संवेदनशील पात्र आहे. तिचं संपूर्ण आयुष्य तिच्या दोन मुलांभोवती आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाभोवती फिरतं आणि अचानक त्यांच्या आयुष्यामध्ये काय अशी दुःखाची झुळूक येते, ज्याच्यानंतर तिचं आयुष्य बदलतं. हे काय आहे ते तुम्ही सिनेमातच बघा.
आपण आता भार्गवकडे जाऊया. भार्गव, तुझ्या भूमिकेबद्दल सांगशील आणि ही भूमिका करताना तुला कसं वाटलं?
ॲक्च्युली मी शेतकऱ्याचा मुलगा आहे. सूचना हा माझ्या भूमिकेत आहे आणि मला आवडते चिता एकदा पुन्हा एकदा नंतर आम्ही एकदा आलो. siddharth bodke Jadhav Mahesh ऑब्विसली त्यांनी ही फिल्म दिली आणि पुन्हा बोलते त्याचं धमाया ह्या फिल्ममध्ये. आणि मला आठवते पहिला दिवस मला इथे पाय मुलाला होता, पाय मुलाला होता, इथे मला पाय मुलाला होता, तर मला ते खूप दुखत होतं.
काय
तर आहे हां, ते झालं.
शूट झालं. आपण संदीप दादाकडे जाऊया. संदीप दादा, मला तुझ्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं आहे. तुला पाहिलं की एक दमदार व्यक्तिमत्व, दमदार भूमिका असणार, यात असं काही डाऊट नसतोच, पण तरीही यामध्ये तुझी भूमिका काय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा चित्रपट म्हणजे खरं तर ही जबाबदारी आहे एक कलाकारासाठी सुद्धा, तर याविषयी काय सांग?
खरं तर मी स्वतःला खूप नशीबवान समजतो, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिनेमात मला त्यांच्या मावळ्याची भूमिका करायला मिळते. कान्होजी जेधे यांची भूमिका मला साकारायला मिळते. यापेक्षा नशीबवान मी म्हणजे यासारखं नशीब असूच शकत नाही आणि त्यासाठी मी महेश सरांचा आभारी आहे. मुळातच मावळा म्हटलं की आपल्याला आठवतं की एक भारदस्त शरीर, त्यानंतर पिळदार शरीर, त्यानंतर त्याला असलेली जी काय तलवारबाजी म्हणा, दांडपट्टा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना येत होत्या आणि घोडस्वारी, या सगळ्या गोष्टी मी शिकून घेतल्या, कारण कधी गरज पडली असती सिनेमात, कारण ते कॅरेक्टर तसं होतं. आणि महेश सरांनी मला सांगून ठेवलं होतं की तू महाराजांची ढाल आहेस, ढाल बनून तुला राहायचं आहे संपूर्ण सिनेमाभर. समोरून जर कोणी वाईट शक्ती आली तर महाराज आहेतच, पण मागून जर त्यांच्यावर वार करायचा कोणी प्रयत्न केला तर मी आहे, कान्होजी आहे.
म्हणजे एक मावळ्याच्या मनामध्ये काय भावना असू शकते ह्या तर तुझ्याशी बोलताना मला फील होत आहेत. एकूणच जेव्हा शूटिंग सेटवर असतो बऱ्याच गोष्टी शिकाव्या लागतात, म्हणजे तलवारबाजी असेल, घोडसवारी असेल, तर तू ह्यावेळेला काय काय नवीन शिकलास आणि तो अनुभव कसा होता तुझा?
खरं तर शूटिंग सुरू व्हायच्या आधी थोडंसं सरांनी सांगितलं होतं की वेट गेन कर, कारण मावळे कसे होते, भारदस्त होते. आणि त्यानंतर मी स्वतः विचार केला की आपल्याला तलवारबाजी, दांडपट्टा म्हणा, लाठीकाठी या गोष्टी शिकाव्या लागतील स्वतःहून, कधी गरज पडू शकते. आणि हॉर्स रायडिंग तर आपल्याला म्हणजे प्रोडक्शननेच प्रोव्हाइड केलेलं गोरेगावला, त्यामुळे तिथे मी 2 दिवस गेलो, थोडीशी प्रॅक्टिस केली आणि संपूर्ण सिनेमाभर मी आणि महाराज दोघं प्रचंड घोडेस्वारी केलेली आहे. त्या दरम्यान मला काही दुखापत पण झाली पायाला, पण महेशजींनी व्यवस्थित ती काळजी घेतली. दुखापत गंभीर असताना मग त्यांनी काही दिवस शूटिंग घोडेस्वारीचं बंद केलं होतं, दुसरे सीन्स त्यांनी लाईनअप केले आणि नंतर जखम बरी झाल्यावर आम्ही पुन्हा मग घोडेस्वारीचे शॉट्स घेतले.
म्हणजे असे बरेच अनुभव आहेत जे दुखापत झाली किंवा नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या याचा आनंद मला वाटतं त्यापेक्षा सगळ्यात जास्त होता. आणि त्यातही छत्रपतींवरती आधारलेला चित्रपट करण्याची जबाबदारी आणि आनंद या गोष्टी म्हणजे ह्या मिश्र भावना ज्या होत्या त्यांनी सगळं तारून नेलेलं आहे. तर त्रिशा, मी तुझ्याकडे परत येईन. ओव्हरऑल सगळे तुझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत, सगळ्यांबरोबर कसं जमतंय तुझं? सगळ्यात फेवरेट कोण आहे तुझं यातलं?
सगळे पहिल्यांदा आबा, आबा म्हणजे महेश सर, मग सिद्धार्थ दादा, भैरू, मग त्याच्यानंतर मावशी, मग पृथ्वीक दादा, सगळेच आहेत.
आबा. इन शॉर्ट त्रिशाने कोणालाच नाराज केलं नाही, तुझ्यासाठी सगळे फेवरेट. भैरू म्हणजे तुझा सिद्धार्थ दादा ना? काय सांगशील सिद्धार्थ दादाबद्दल?
की म्हणजे सिद्धार्थ दादा महाराजची भूमिका करतोय.
सिद्धार्थ दादा, siddharth jadhav, भैरू तुझा विलन.
हा हा, विलन, विलन.
तो लुकटेसचा तो किस्सा सांग ना तो आला.
कसं वाटलं तुला?
हा, सांगते सांगते. काय झालं, मी फर्स्ट टाइम लुक टेस्ट असतं ना, तर लुक टेस्ट होता आमचा आणि विलन आहे ना, तर त्याचा आत्ताच पोस्टर आउट झालाय आणि पोस्टरमध्ये बघाल तर त्याचा एक डोळा असा होता सिम्पल किंवा एक डॉट होता, छोटा डोळा होता. तेव्हा मी लुक टेस्टला जेव्हा आला ना, तो माझ्या समोर आला आणि मी खूप रडत होते
रडत होती का बरं?
अर्धा तास,
का रडू आलाय त्रिशाला?
कारण की ते डोळे बघून. मग पृथ्वीक दादाने मला मोबाईलवर दाखवलं की हे खोटं असतं.
खोटं. मला सांग बघ, छत्रपतींची भूमिका करतोय तो siddharth दादा. siddharth jadhav दादा म्हणजे तुझा भैरू दादा, बरोबर? आणि तिसरा पृथ्वी दादा. तिघांपैकी सगळ्यात फेवरेट कोण आहे तुझा?
भैरू, राजे आणि पृथ्वीक दादा.
भैरू, मग पृथ्वी दादा. बरं, तू मगाशी जी गारदलीस ना ती पुन्हा एकदा जोरदार होऊन जाऊ.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत महाराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, नमः पार्वती पते, हर हर महादेव.
जय. वा वा, मस्त.
जय भवानी,
हे वा,
जय भवानी.
इतकी दमदार गारद आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरामध्ये आपण आहोत, याहून सुंदर क्षण कुठलाच असू शकत नाही असं मला वाटतं. आणि punha shivajiraje bhosale ही आत्ताच्या समाजासाठी मला वाटतं गरज आहे ह्या विषयाची आणि हा अनोखा विषय Manjrekar सर आपल्यासाठी पुन्हा एकदा घेऊन आले. तुम्ही सगळे आमच्याशी गप्पा मारता यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि हा विषय असाच नेहमी तडफदार राहणार आहे आणि अशा अनेक यशोगाथा कायम छत्रपतींच्या समोर येत राहाव्या अशी आमची इच्छा आहे. आमची संवाद साधल्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद आणि चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा.